नमस्कार मंडळी, मी रामदास कळंबे. आपला आता नवीन चॅनल आलेला आहे उमरठचा रामदास म्हणून. हा नवीन आपण ब्लॉग चालू करतोय, सुरुवात करतोय. चुकत का होईना पण आपण सुरुवात करतोय. चुकी असेल तर माफ करा आणि काय जर आपल्याला जर वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती कमेंट्स किंवा लाईक करू शकता आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही माझे आणि शेअर करू शकता. आणि आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे आम्ही आमच्या नवीन चॅनलला सुरुवात करत आहोत आणि त्यासाठी आम्ही लक्ष्मीची स्थापना पण इथे केलेली आहे, महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. तुम्ही सर बघू शकता. प्रत्येकाची मांडणी वेगळी असते, पण आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही माझी मांडणी केलेली आहे. मी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवलेला आहे, इकडे 5 फळं ठेवलेले आहे, इथे नारळाचा घड भरवलेला आहे, इथे दागिने, लक्ष्मीचे दागिने, लक्ष्मी म्हणजे माझ्या बायकोचे दागिने, आमच्याकडे पैसे, इथं आम्ही एक फराळ बनवलेला आहे. परत हा एक गोड नैवेद्य म्हणून आम्ही खीर बनवलेली आहे, बघू शकता. आणि प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी असते, जसं आम्ही त्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. तर आता लक्ष्मी म्हटली तर आपली ही लक्ष्मी आलीच, आपली आपली लक्ष्मी माता, पण आपल्या घरची पण एक लक्ष्मी आहे, तर तुम्ही तिची पण पूजा करणं आपल्या गरजेचं आहे. मग लोकांना काय वाटत असेल माहिती नाही, पण माझी लक्ष्मी माझी माझी बायको सकाळी उठल्यावर संध्याकाळपर्यंत माझी पूर्णपणे निगा राखत असते, तिची पण आम्हाला पूजा करायची. तर आता आपण बोलल्याप्रमाणे ना, आता मी माझ्या लक्ष्मी लावू देतो. संजना, हिला माहिती पण नसेल आपण काय करतोय, तर तरी पण तुम्ही बघू शकता. तिला इथे मी बसवतोय आणि आपण आता ठरल्याप्रमाणे जशी तुम्ही घरच्या लक्ष्मीची पूजा केली तशी आपल्याला पण ह्या पण लक्ष्मी पूजा करणे हसलेच तर मग संपलं.
मी येते क्लास.
अशा प्रकारे घरच्या लक्ष्मीची पूजा झालेली आहे. प्रत्येकाने आपल्या बायकोला निसते म्हणून बायको म्हणून वावरतात, तिला घरची लक्ष्मी समजा. आपले प्रत्येक गोष्टी ती काळजी घेत असते. सकाळी उठल्यावर संध्याकाळी झोपेपर्यंत आपली ती काळजी घेत असते. त्याच्यामुळे तुम्ही तिची काळजी घेत जागा. आणि बघ, हा आमचा रुद्र काही कामाचा नाही, फक्त खेळायचं काम करतो. तुम्ही बघू शकता, थोडासा अंधार आहे, इकडे जरी कंदील लागलेला आहे त्याच्यामुळे अंधार आहे. प्रसादी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे अंधार आहे त्याच्यामुळे काही दिसण्यात येत नाही, पण तरी पण आम्ही प्रयत्न चांगले केलेले आहे. बघू शकता तुम्ही. आमच्या डेकोरेशन बघू शकता, संजना कलंबेने केले डेकोरेशन चांगल्या पद्धतीने. हां, कसं?
स्टँड आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच तुम्हाला तुमचा ब्लॉग आहे का तुम्हाला एक शुभेच्छा देतो.
हां.
का दिवाळी सुरुवात आहे तुमची, ह्या ब्लॉगला तुम्हाला शुभेच्छा खूप खूप देतो.
हां, धन्यवाद धन्यवाद. हा तुम्हाला एक पूर्ण हा बघू शकता चौथा माला. आणि आमच्या ही बाची, हिला मी कधी बोलवली होती, आत्ता तिला बोलवली होती, पण ते आत्ता आले. तर मी तुम्हाला आमचं पूर्ण आमचे पहिल्या पाचव्या माल्यापासून दाखवतो तुम्हाला. पाचव्या माल्यापासून दाखवतो, आमचे पूर्ण बिल्डिंग दाखवतो तुम्हाला. पाचवा माला, सुंदर सुरेख रांगोळी. तुम्हाला आमचे टेरेस दाखवतो. टेरेसवर जाऊया आपण, टेरेसवरती. आर्यन टेरेसवरती लहान लहान मुलं फटाके फोडतायत. हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
हां पवार साहेब, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. एक मिनिट. आपण टेरेस बघितला, पाचवा माला बघितला, आता आपण खालती चालतो. ते बघू शकता, हा तिसरा माला, आमच्या मंगेश कलंबेची रांगोळी. हो, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी या.
हे बघा, लक्ष्मीची पावलं वटलेली आहेत घरामध्ये. नंतर लक्ष्मी दाखवतो तुम्हाला. लक्ष्मी ही आमची लक्ष्मी, हे बघा आमची लक्ष्मी. हे आमचे बंधू मंगेश कळंबे. बंधू, मी आता एक नवीन ब्लॉग चालू करतोय. तुम्ही मला काय म्हणजे काय त्या ब्लॉगसाठी काय बोलाल, तुमच्या दोन शब्द बोला.
सुंदर असेच ब्लॉग बनवत राहा.
हा पहिलाच आपला ब्लॉग आहे आणि आम्ही प्रयत्न करतोय, अजून याच्यात काही सुधारणा होईल.
हां, जरूर जरूर. सुरुवात केली आहे म्हणजे याच्या पुढे प्रगती निश्चित आहे.
हां, धन्यवाद धन्यवाद. आम्ही तुम्हाला आता तिसरा माळ दाखवला, आता आपण खाली जाऊ ग्राउंड फ्लोअरपर्यंत. आमची बहीण बघू शकता, हाय कर.
हाय.
ले वा, हॅपी दिवाळी.
थांब थांब.
आमचा भाऊ, त्याला मी हॅपी दिवाळी करायला आलोय.
अरे,
आणि मी आता नवीन एक ब्लॉग आपल्या
माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी.
आणि आता मी नवीन आता आमच्या ब्लॉगचे उद्घाटन आहे आणि सुरुवात करतोय. भले शिकत काय ना, पण आम्ही त्याला नक्कीच त्याला पूर्णत्व देऊ. तर तुम्ही शुभेच्छा द्या आमच्या ब्लॉगसाठी एक काहीतरी.
तुमच्या ह्या नवीन संकल्पनेला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आता आम्ही तुम्हाला तीस दुसरं खालपर्यंत तुम्हाला सोसायटी दाखवते लोकांना.
हा.
सानू हाय कर. दुसरा मला
अरे बंद कर ना.
ही आमची बहीण लक्ष्मीपूजन आहे आणि अजून ती काय तयार नाही वाटतं.
गेली तन्वी गेली. ए, मी साडी काढली. ए ही बघ, मी साडी काढली.
हे आमचे भाऊजी.
मगाशी बाळवायचं.
भाऊजी काहीतरी दोन शब्द बोला. आपण नवीन ब्लॉग तयार करतोय आम्ही आता. ह्याच आपलं उद्घाटन आहे. तुम्ही दोन शब्द काहीतरी मला शुभेच्छा द्या.
ए, मला नको बोलू.
आलंय आलंयच तुम्हाला.
ए, मी मॅक्शर आहे, मगाशी सांगायचं.
हा शुभेच्छा.
दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, तुम्हाला सर्व तुमच्या कुटुंबाला सुख समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि मग नवीन माझा ब्लॉग चालू करतोय तर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्हाला कसं म्हणजे करत राहावं का मी काय चुकीचं म्हणजे काय तुम्हाला काय वाटतंय? थोडं दोन शब्द सांगायचं मला.
नाही नाही, केलंच पाहिजे.
मग शिकायला पाहिजे का नाही?
सर्व आपल्या ओळखीच्या मित्रांना किंवा आपल्या फॅमिलीमधल्या लोकांना सगळ्यांना चांगला संदेश मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा आहे या माध्यमातून.
धन्यवाद. तू बहीण काय बोलतीस बोल.
<laughs> मी मॅक्शर आहे, मला नको ना.
आई तरी कर, शुभेच्छा कर. हे हॅपी दिवाळी बोल. ही बाची आहे माझी, ही बाची.
हॅपी दिवाळी.
आता आपलं पूर्ण आता तुम्हाला मी दुसरा मला दाखवला, बहिणीचं घर दाखवला, तुम्हाला भावाचं घर दाखवतो.
साडी काढली.
कुणी
कॉल करायचंच ना, मग आम्ही साड्या नसत्या काढल्या.
नाही, पण आता मी अचानक ना, अचानक. मानसी मानसी मॅडम काय करताय हे बघा, आमच्या सोसायटीचे खजिनदार, त्यांच्या पत्नी. हॅपी दिवाळी करा, हॅपी दिवाळी करा, हॅपी दिवाळी करा,
अरे ही पण साडी काढली. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आपण ब्लॉग तयार करतोय.
हे आमचे भाऊजी.
हे आमच्या ही भाऊजय आणि आमच्या हे बारक्या पोराचं घर. आणि ह्या बारक्या पोर आमचं, हा माझा भाव आणि शिवन्या हा माझा भाव.
ए बोल ना, हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी कर.
बारक्या पोरा, बारक्या हॅपी दिवाळी कर.
हे करतोय.
ब्लॉग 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 तयार करतोय आपण, ब्लॉग तयार करतोय. आमच्या भावाचं घर तुम्ही बघू शकता, सुनील कलंबे यांचं घर आहे.
अरे कशाला करते?
बाबा हॅपी दिवाळी बोल. आपण आता आपला नवीन ब्लॉग तयार करतो, तुम्हाला सर्वच सोसायटी दाखवतो आमची, कोण आमचा भाव कुठं राहतो, काय राहतो, कोण कोण तुम्ही बघू शकता. आता आपण दुसरा माला आला तर आपण टेरेस पासून त्याला. हा तर
मामा पाठवा.
पाठवण्या बनवणार, बनवून एडिटिंग करणार त्याला पूर्णपणे आपण. मानसी हॅपी दिवाळी कर.
मामा टाका व्हॉट्सअपमध्ये.
हा मग तू केलंस ना हॅपी दिवाळी? हा पहिला माला आपला बघू शकता तुम्ही. मस्कर मस्कर फॅमिली कुठे गेलेत? कुठे गेलेत?
कामाला.
कामाला गेले. हॅपी दिवाळी बोला.
हॅपी दिवाळी.
शिंदे सरकार, हे आमच्या शिंदे सरकाराचं घर, आमचे रत्नागिरीवाले बंधू शिंदे सरकार. शुभ दीपावली, हॅपी दीपावली, हॅपी दिवाळी बोल. शिंदे साहेब, आपला एक नवीन ब्लॉग तयार आपण करतोय. आपला आज उद्घाटन केलं लक्ष्मीपूजनला. तुम्ही काय त्याबद्दल सांगा, दोन शब्द बोला जरा. तुम्ही दोन शब्द द्या, शुभेच्छा काय तुम्ही द्याल की ब्लॉग कसा वाटेल, काय वाटेल, लोकांनी त्याला लाईक करावं अशी काय तुमची म्हणजे काय ते दोन शब्द बोला तुम्ही.
काय बोलायचं तुम्ही आता डायरेक्ट मला येऊन विचारता.
तुम्हाला वाटेल ते शुभेच्छा दिल्या तरी बदल. डायरेक्ट आपला ब्लॉग डायरेक्ट बनतो, लोकांना आपण सांगितलेलं नाही, आपण डायरेक्ट बनवला आहे, सर्वांना आपण सरप्राईज देतोय, पण तरी पण तुम्ही जे बोलाल ते शुभेच्छा ते आम्हाला भरपूर झाला.
तुमच्या व्हिडिओला सर्वांनी लाईक आणि चांगला प्रतिसाद द्यावा हीच आमची एक अपेक्षा आहे. आणि तुम्हाला आणि तुमच्या ज्या व्हिडिओ बनवत आहेत त्यांना हॅपी दिवाळी आणि तुमचा व्हिडिओ अगदी भरभराट त्याला लाईक मिळावी.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आता आपण शिंदे सरकार घरात, आता आपण आपले चांदलेकर. ए हॅपी दिवाळी बोल, हाय कर, हाय कर.
हे सोन्या इकडे.
आता आपण लास्ट आलोय गायकवाडांच्या घरी. माझे खास परममित्र आहेत आणि त्यांची मुलगी म्हणजे माझी पुतणी असेल तर.
Hello guys, hello, hi.
hi, तुला मी काय बोलतो, आता आपण हा नवीन ब्लॉग चालू करतोय, म्हणजे आपला पहिलाच ब्लॉग आहे.
हा,
आपण लक्ष्मीपूजन असल्यामुळे आपण हा ब्लॉग चालू करतोय. इथून पुढे आपले भरपूर ब्लॉग बनतील, पण आपण हा पहिलाच करतोय, त्याच्यामुळे तुला तो ब्लॉग कसा वाटतो आणि तुला काय वाटेल की काय करावं या लोकांनी, म्हणजे कशा शुभेच्छा त्यांना, काय म्हणजे?
सगळ्या लोकांनी खूप सारा प्रेम द्यावा. फर्स्ट ब्लॉग आहे तर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांना आणि खूप सारं प्रेम द्या. पहिलाच ब्लॉग आहे, पुढे अजून चांगले ब्लॉग येतील, ते तुम्ही पहा, कंटिन्यू राहा आमच्यासोबत. Thank you. बस माझं देऊ नका.
आता मित्रांनो, नाही नाही, आपण जे अकाउंट खोललंय ना तो उमरठचा रामदास. उमरठ ऐतिहासिक गाव आहे आणि त्या गावामधून मी जन्म आलेला माणूस मुलगा आहे. आणि आता आम्ही पण असं वाटतं की आम्ही पण सुरुवात ह्या ब्लॉगची करावी आणि आमचे जे जेवढे पण ब्लॉग असतील ते सामाजिक लेवलला असतील, जे जेणेकरून समाजामध्ये जे जे कार्यक्रम होतील किंवा आजच्या समाजामध्ये काय घडत असतं काय नसेल ते आपले वेगवेगळ्या प्रकारे आपले ब्लॉग येत जातील आणि तुम्हाला तो नवीन नवीन ब्लॉग भेटत जाईल. त्यामुळे माझ्या चॅनलला जर तुम्हाला आवडला असेल, नसेल आवडला तरी लाईक करा, आवडलं तरी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बस, धन्यवाद.